तर हे आता फणसाक लागले आहेत, कुवरे आहेत, अजून मोठे नाही झाले आहेत. तर मित्रांनो, हे बघा कोरी, पांढरं ढीग बघा कसं पडतं. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडे, kokan mazo gav या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले सकाळचे जवळपास 9:30 झाले आहेत आणि मी भाकरी वगैरे खाऊन ना आता आतेकडे येले कोरी घेऊन आहे. मित्रांनो, पौष महिन्यात फणसाच्या कुवरीची भाजी तर नक्कीच खातात सर्वजण आणि मी पण खाणारच होतोय, पण माका जरा लेट झाला, त्यामुळे आता ठीक आहे. पौष महिन्यात तर नाहीच खाऊक भेटली, पण आता या आता माघ चालू आहे तर माघामध्ये खाऊया आपण. काय नाही, अजून कोरे असत बारीक बारीक धरतात आता शेत, तर आपल्या काय फक्त कोरीची मतलब हा, आपल्या कोरी भेटा, कोरी भेटलेली आहे, आणले मी आता आतेकडे दिलं आहे. आता आपण बघूया ती पूसभाजी कशी बनवतात ती आते. आणि आतमध्ये टाकणार आहोत आम्ही गोलमो. गोलमो म्हणजे जवला, तुम्ही काय म्हणतात तर माका नाही माहिती, आमच्याकडे तर गोलमो जवलोच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ता कमेंट करून नक्की सांगा. आणि <clears throat> ही भाजी गोलमो घातलेली खूप मस्त होता, आते करणार ते बघूया आता आपण. चला जाऊया आपण आता आतेच्या तिथं आणि बघूया आते काय करतात ती आणि भाजी कशी बनवतात ती. मित्रांनो, ही असं कोरी आतेन त्याचे तुकडे केले ना तसे, आणि आता ती कापता. असे कापूचे लागतात. ह्यो असा वरचो हा तो पाव, तो पण काढून टाकूचो लागता. तर ही अशी सोलून घ्यायची, पाठीमागचे दात असतात ते काटे काढून टाकायचे आणि वरचो ह्यो पाव तो पण काढून टाकायचो. आपल्या भाजीसाठी लागणारा ह्यो भाग तो घ्यायचो आपण आणि पाण्यात टाकायचो.
आता हे एवढे आत्यान कापल्यानत आणि जरा आडाळ्याक जरा धार जरा कमी आहे, त्यामुळे आतेक जरा ताकद लावची लागता, त्यामुळे मीच कापून देते आतेक पटकन. चुलीतून धुरीलो म्हणजे आग पेटाक सुरुवात झाली. वा, त्यावरती आपण ठेवूया टोप. तर आतमध्ये आता पाणी ओतता आत्या. आता या आत्या आतमध्ये टाकता फणसाचे कुरे कापलेले आपण. हे आता ठेवणार आहोत आपण उकडत.
ते झालं. दोन टाकले, दोन.
2 चमचे मीठ.
हां, 2 चमचे.
हां,
उकडले ना काय ते हेरायचे आणि ते फोडणी घालायची, कांदो सगळा, मोहरी, कढीपत्ता.
राहायचे. आम्ही ठेवला कुवरी उकडत आहोत आणि ती उकडल्यानंतर तुमका दाखवतले. आता ती आपण बघायची थोड्या वेळाने आतमधलो गर तो चिराडता काय. तर आता ते बघता शिजले की नाही ते. माका तर वाटतं शिजले हत. शिजले, ओके.
उकडले.
तर आता आते बघता शिजले की नाही आणि मी पण बघते शिजले की नाही ते. बघते खाऊन.
मग मीठ टाकू काय ना?
जरा मीठ कमी आहे.
बेकार नाही लागत, चांगलंच नाही लागला. तवा टाकलेला आहे ना.
बरं शिजले हत.
उकडले.
माझं आपण जे हा गरम.
दादा भय असले तर तुझ्या मग घेऊन ये मोटर तो एक. न करून दे, असंच करूया.
ओके, दादासाठी
हां, आई घेऊन दे. तुला नको रे, काय नको, आई नको ना मम्मी नको, मी देईल करून.
तू कर, तू कर.
हां हां, या कर.
तर आता उकाडले आहेत आणि उकडलेले मी पण खात आहे, तुम्ही पण खात असालच नक्कीच, बघूसाठी उकडले की नाही ते.
आता पाच होते. अरे.
तर आतमधला पाणी काढून घेतलं आहे आणि हे आता साईडला काढूया आणि पाट्यावरती जाऊया. तर ह्या साईडला शैलूच्या आईन घेतल्या ना फणसाची कोवरी चेचुका.
आता एक जरा दमाक होईत म्हणून मधला वहिनी चेचता.
थोडीशी देते ती का ती काय ह्या नाही आलाय. पाती बरंच झाली हो.
बरी उकाडली.
आता कोण करता गो, कोण नाही करता त्याच्या वाजीवाना का आम्ही
खरं काय काढला आमचो.
नाही मग काकांचो तो.
हो दादा जाताले.
माहिती आहे का मीठ लागला खाऊन खाऊक बरं वाटतं.
हो, मी मीठ लागलाच खाते जास्त. हा बारीकसा वाटून घ्यायचा, जास्त पण बारीक नाही करायचा, थोडासा एकदम व्यवस्थित वाटता. फणसाची कोवरी आता दिल्या ना चेचून ना शोभावहिनी, आता ती जाते आता घेऊन आतेच्या चुलीवरती आणि आते सांगते आता फोडणी घाल. मित्रांनो आता आते घेता गोलमो भाजून हा, म्हणजे थोडं गरम करून घेता.
किती मारते दे.
तर आता गोलमो रेडी झालो हा, कुरकुरीत झालो हा.
भाजव भाज आता काय.
तर टोपात आता टाकल्या ना तेल आणि आता फोडणे काय काय घालता बघूया. ते कांदो हा, कापलेलो कांदो हा, कढीपत्तो हा, लसूण हा, गरम मसालो हा, हळद हा, जिरा हा.
मसालो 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 काय तिखट मसालो.
आता पहिल्यांदा कांदो टाकता, नंतर कढीपत्तो टाकल्यान, लसूण टाकल्या ना.
हळद टाकायची, हळद नाही तर वास येतलो.
आता ढवळून घेता.
हळद भाजा करी चांगली.
हळद टाकता आतमध्ये.
मसालो हळद मसालो वाचून टाकलं की चालेल, पण ते या टाकू काय आधी ढवळ आता.
त्यानंतर टाकता गरम मसालो हा आणि जिरा मिक्सर टाकल्या ना, दिसला नसत तुमका. गरम मसाला आणि जिरा टाकल्या ना. आता त्या घेऊया आपण ढवळून. मोहरी टाकूची रवलेली <laughs> आता लक्षात दिली. आता मोहरी टाकल्यान, बस टाकीत मसालो,
बघा जास्त ते तिखट होय. बरं
बस झालो. 2 चमचे मसालो, मसालो घेता ढवळून.
पाट्यावर वाटलेली टाकल्यान आतमध्ये या कोरी. आता ही जरा घेत ढवळून. तर मसाल्याचं पण वास इलो मस्त. आता फक्त टाकूचो जवलो म्हणजे गोलमो. गोलम्याचा वास तसो पण येता सगळीकडे, मग अशी गरम केलेला त्यामुळे. तर आता आतमध्ये टाकल्या ना गोलमो. उकडते वेळी जरा मीठ कमी होता, त्यामुळे आता जरा मीठ टाकूया. बस.
बाकी नाही काही टाकले.
आता या घेऊया ढवळून. मित्रांनो, मीठ वगैरे झाला मिक्स करून ना. आणि ह्या भाजीत ना अजिबात पाणी वापरलेला नाही, फक्त उकडते वेळेस जा काय पाणी वापरला तेवढाच. त्यानंतर फोडणी घालताना अजिबात पाणी वापरायचं नाही. ही भाजी अशीच करायची सुकी, आणि ते पण भारी दिसतं. आता गोलमं बिलमं टाकलेलो वास पण येता. आता झाकण मारून ठेवूया 5 मिनटं वाफेवर आणि त्यानंतर खाऊया. तर ही आपली झाली आहे भाजी रेडी आहे आणि आत्यानं बनवल्या ना मस्तपैकी या. आणि ही काढता चांदवड्याच्या पानावरती.
कोणाबरोबर द्यायची आहे? नाही.
तर मित्रांनो, ही असा आमची भाजी रेडी झालेली आहे, पूस भाजी मस्त दिसता आणि आत्यानं बनवल्या ना वास पण मस्त येता. अशी होती फूस भाजी जी आतेन केल्या ना आणि एकदम भारी केल्या ना, वास पण गोलम्याचं भारी येता. आणि ही व्हिडिओ आवडली असाल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही भाजी आतेन बनवल्या ना तर आतेचा पण प्रेम त्याच्यात उतरला, त्यामुळे भाजीचा वास पण सुंदर येता आणि भाजी पण चांगलीच झाली असतली. मी आता खाऊन बघीन आणि आते पण सांगान खाऊन बघ कशी झाली आहे ती. तर आता बघूया आपण पण खाऊन. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Sir bye bye. भारी ना. तर मित्रांनो, आता भाजी घेते मी खाऊन खाऊन, म्हणजे बघते कशी झाली आहे ती आतीच्या हातची.
चालेल.
मस्त गेलो.
बरं काय?
अक्षू कशी आली या?
मस्त.
नक्की?
होय.
मीठ बीठ हा ना. चला मी पण खात आहे.
आपला करकंड नाही पण देतच नाही वजन काय करता झालं आता बघ.